आठवतंय? कधी एक दिवस नाही बोललो तर अस्वस्थ व्हायचो आपण.
आणि आता दिवस नाही, कित्येक महिने, कित्येक वर्ष आपण बोलतच नाही.
पूर्वी साधी गोष्टही तासभर बोलायचो.
आणि आता एवढं सगळं मनात असूनही बोललं जात नाही.
कारण प्रश्न विचारले तर उत्तर द्यावं लागेल आणि उत्तर दिलं तर सत्य बाहेर येईल.
म्हणून दोघांनीही शांतता स्वीकारली.
पण ही शांतता समजूतदारपणाची नाही रे. ही तर नात्याची हळूहळू होणारी घुसमट आहे.
बोलणे बंद झाले की गैरसमज वाढतात आणि गैरसमज वाढले की आपलीच लोक परकी वाटायला लागतात.
भांडण काही मोठं नव्हतं, फक्त मी बरोबर आणि तू चुकीचा यातच हरवून गेली लहानपणापासूनची मैत्री.
मला वाटलं तू समजून घेशील आणि तुला वाटलं
मी बोलेन.
दोघेही वाट पाहत राहिलो, पण कोणीच पुढाकार घेतला नाही.
नातं तुटलं नाही रे, फक्त बोलणं बंद झालं.
पण तुला माहिती आहे, बोलणं बंद झालं की नातं हळूहळू मरतं.
हा, फक्त आपल्याला कळत नाही. पाणी न टाकलेल्या रोपासारखे कधी ते सुकून जाते ते लक्षातच येत नाही. फक्त कुंडी निस्तेज झाली की लक्षात येते. त्याच वेळी थोडे लक्ष दिले असते तर आज ते टवटवीत असते.
आजही स्टेटस पाहतो तुझं, Like करतो, पण मेसेज करत नाही. कारण हाय टाईप करायला आपला अहंकार आडवा येतो.
कदाचित संवाद अपूर्ण राहिला, पण मैत्री नाही.
आज जर बोललो नाही तर उद्या आठवणीत फक्त एवढंच उरेल, होता एक मित्र ज्याच्यासोबत आयुष्यातील सर्वात सुंदर काळ जगलोय.
चल, आज नाही तर कधीच नाही.